नमस्कार महाराष्ट्र, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण फिक्स तारीख पाहणार आहोत की तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे अनुदान कधी येणार आहे. होय, आपण तारीख घेऊन आलेलो आहोत. काल सर्वीकडे चौकशी केली असता किंवा इतर विश्वसनीय सूत्रांना विचारले असता जी माहिती आपल्याकडे आलेली आहे ती माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरे तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचं देखील काम पूर्णपणे करत असतो. त्यामुळे काहीही शंका न बाळगता तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. आज आपण जाणून घेणार आहोत फेब्रुवारी महिन्याची काय तारीख आहे, तालुका स्तरावरून विभागीय स्तरावरून काय अपडेट आहे, या सर्व गोष्टींचा आढावा जे आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला अनुदान आज उद्या परवा अजिबात येणार नाही. जरी पोर्टलवरती मेसेज आलेला असला तरीही तुम्हाला अनुदान जरी कुणी सांगत असेल, बऱ्याच श्रोत्यांनी मला काही स्क्रीनशॉट, व्हिडिओज आणि काही पोस्ट पाठवलेले आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे आज अनुदान येईल, उद्या अनुदान येईल, परवा अनुदान येईल, हे होईल, परंतु ते तसं काहीही होणार नाही. ठीक आहे, तुम्हाला जे अनुदान आहे तर ते किती तारखेपासून येणार आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अशा अफवांवरती म्हणजे ज्या काही बाकीच्या अफवा आहे त्यावरती विश्वास ठेवू नका. ठीक आहे, जर तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ती तुमच्या जबाबदारी, परंतु आज उद्या परवा पुढील 2-3 दिवसात अनुदान अजिबात येणार नाही. आणि हे ज्यावेळेस सरकारने पोर्टलवर मेसेज दिलेला होता त्याचवेळी मी तुम्हाला सांगितलेलं होतं, एक छोटासा 4-5 मिनिटाचा व्हिडिओ मिळेल आणि अनुदान का येणार नाही ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तो मेसेज आला पण अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार नाही असे मी तुम्हाला सांगितलेले होते. तर बघा, फेब्रुवारी महिन्याचे आता पैसे नेमके कधी येणार? तुम्ही म्हणाल की सर तुम्ही पण सांगत नाही आहे, उगीचच वेळ व्हिडिओमध्ये वेळ वाढवत नेत आहात आणि सांगत नाही आहात. तर तुम्हाला सांगू इच्छितो, फेब्रुवारी महिन्याचे अनुदान हे 17 फेब्रुवारी 2026च्या पुढे जे आहे तर त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. होय, 17 तारखेच्या नंतर या अनुदान वितरणाबाबत जे काही काम आहे तर ते पुढे केलं जाणार आहे, म्हणजे ते काम सुरू होणार आहे. आता पोर्टलवरती मेसेज का आला तर ती एक वेगळी गोष्ट आहे, त्याविषयी आपण नंतर बोलूया. परंतु तुम्हाला जर कोणी सांगत असेल की आज उद्या पैसे येतील तर असं अजिबात नाही. पैसे हे तुम्हाला 17 तारखेच्या नंतर प्रोसेस सुरू होणार आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला येणार याची माहिती आपण तुम्हाला माहिती असेल की आपण सांगत असतो, तर ते 17 तारखेनंतर आपण तुम्हाला ती माहिती सांगू की तुमच्या तालुक्यात कधी पैसे येणार आहे. सध्या तरी तुम्हाला अनुदान येणार नाही, त्यामुळे कुठल्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नका. आणि जर कोणी सांगत असेल पैसे आले आहे, हे झालं आहे, तर ती खोटी बातमी आहे. कुठेही तुम्हाला पैसे आलेले नाही आहे. पैसे वितरणाची प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे.
12 तारखेला, 12, 13 तसेच तुम्हाला 16 तारखेला या 3 दिवशी जे आहे तर ते काही ठिकाणी लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपडेट करणे असेल, जे नवीन लाभार्थी नवीन योजनेचे आहेत तर त्यांना लाभ देणं असेल, त्यांचं नाव नोंदणी असेल, त्याचबरोबर जे काही पेंडिंग कामं आहेत तर ते तुम्हाला 12, 13 आणि 16 तारखेला ते कामं जी आहेत तर ती केली जाणार आहे. त्यामुळे जर कुणी डॉक्युमेंट्स दिलेले नसेल, कुणाला पैसे आलेले नसतील, कुणाच्या काही छोट्या मोठ्या समस्या असेल तर त्या तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, तर हे 2-3 दिवस म्हणजे अपडेटिंगचं वगैरे जे काही काम आहे, जे इंटरनल काम आहेत तर ते 12, 13 आणि 16 तारखेला ते काम केलं जाणार आहे. ठीक आहे, तर अनुदान 17 तारखेनंतर पैसे तुम्हाला 17 तारखेला येणार का? आता तुम्ही परत म्हणाल की सर तुम्ही सांगत आहात 17 तारखेनंतर, मला 18 तारखेला किंवा 17 तारखेलाच लगेच मेसेज करून विचारणार की सर पैसे आले नाही, तुम्ही म्हणत होता. प्रक्रिया सुरू होणार आहे तुमच्या खात्यात येण्यासाठी. असं नाही की पैसे टाकले आणि आले, असं नाही. ते पैसे मंजूर करून त्याचबरोबर किती पैसे आहेत, किती लोकांना द्यायचे आहे, किती लाभार्थी कोणत्या योजनेचे आहे, हे जे काही सर्व नियोजन आहे तर ते थोडंफार तालुक्याच्या स्तरावर देखील काही माहिती विचारली जाते की हे लाभार्थी आहेत का, यांचे हयातीचे दाखले आहेत का, की हे लाभार्थी दिव्यांग यामध्ये येतात का, या सर्व गोष्टी चौकशी केल्या जातात. तर ही जी कामे आहेत ही मोठ्या प्रमाणावर असते आणि त्याची जी कामाची प्रक्रिया आहे तर ती 17 तारखेपासून सुरू केली जाणार आहे. नेमके तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात, तुमच्या विभागात पैसे कधी येणार याची तर माहिती आपण तुम्हाला सविस्तर देत असतो की किती लोकांना काय आहे, काय अपडेट आहे, काही यादी आली तर ती देत असतो. परंतु प्रत्येक गाव, प्रत्येक शहर, प्रत्येक जिल्हा याची जे आहे तर 100% खरी माहिती देणं शक्य होत नाही. कधी कधी त्या माहितीमध्ये थोडीशी तफावत आढळून येते. आम्ही सांगितलं की तुम्हाला 22ला येणार आणि एखाद्या तालुक्याला 23ला येते किंवा 21ला सायंकाळी येते. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींना लक्ष न देता जे मुख्य मुद्दे आहेत त्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. तर आजचा मुख्य मुद्दा हाच आहे की तुम्हाला पैसे पुढील 2-3 दिवसात न येता 17 तारखेपासून पुढे प्रोसेस सुरू होणार आहे. आणि आपण 17 तारखेला हे जे कामं कंप्लीट झाले की आपण 17च्या नंतर तुम्हाला तालुका वाईज यादी जी आहे तर ती तालुक्यांची यादी तुमच्यापर्यंत आपण पोहोचवूया. ठीक आहे, 17च्या नंतर. आता तुम्ही विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत तर ते त्याची उत्तरे आपण जाणून घेऊया, ज्यामध्ये आजचा पहिला प्रश्न आहे विद्या माने यांचा आजचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते म्हणतात, जानेवारीचा हप्ता नाही मग फेब्रुवारीचा कसा येणार? 2 महिन्याचे पैसे नाही आले, तुम्ही खरी माहिती सांगता सर. तर बरोबर आहे, तुम्हाला जर 2 महिन्याचे पैसे आले नाही तर तुमचे जे मागे अपडेट केले काही लोकांचे डिटेल्स तर ते तुमचे अपडेट झालेले नसावे कदाचित आणि त्या कारणामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. काहीतरी छोटं मोठं कारण असेल माने तुम्हाला, त्यामुळे विद्याजी, तुम्हाला ते पैसे जे आहेत तर ते आलेले नाही. त्यामुळे थोडीशी चौकशी जर शक्य असेल तर करा की तुमचे डिटेल्स वगैरे अपडेट झालेले आहेत की नाही, कारण इतर लाभार्थ्यांना जानेवारीचे पैसे आलेले आहेत. किती तारखेला, 1, 2, 3 तारखेला काही लाभार्थ्यांना पैसे आलेले आहेत, बऱ्याच लाभार्थ्यांना पैसे आलेले आहेत. आणि याचे व्हिडिओ याआधी आपण आधीच्या महिन्यात सांगितलेलं होतं तुम्हाला किती तारखेला पैसे आले आणि त्यानुसारच त्या तारखेलाच त्या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांनी जे आहे तर ते कॉमन प्रश्न विचारले की त्यांचं गाव, त्यांचं तालुका आणि त्यांचं जिल्हा सांगितलेला आहे आणि या विभागात कधी येणार. तर मी आधी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये आधीच की त्याची जी माहिती आहे तर ती 17 तारखेच्या नंतर आपण प्रसिद्ध करणार आहोत. त्याचबरोबर बरेच लाभार्थी असे आहेत ज्यांना जानेवारी महिन्याचे अनुदान मिळालेले नाही आहे, तर अशा लाभार्थ्यांनी पुढील 1-2 दिवसामध्ये तहसीलमध्ये जाऊन जर तुमची काही अडचण असेल, काहीतरी कारणावरून तुमचे पैसे थांबवण्यात आलेले आहे आणि त्यांनी काही यादी दिलेली असेल आणि त्यामध्ये तुमचं नाव असेल, जसे डॉक्युमेंट्स मिळालेले नाही आहे किंवा काहीतरी छोटीशी चूक आहे, मोबाईल नंबर बरोबर नाही आहे, बँक अकाउंट चुकीचे आहे, जर छोट्या मोठ्या चुका असतील तर त्या दुरुस्त करून घ्या. 17 तारखेनंतर ते अपडेट होणार नाही. ठीक आहे, त्याचबरोबर बरेच वेगवेगळे प्रश्न आपल्याकडे येत असतात, परंतु आता वेळेच्या अभावामुळे आपल्याला ते सर्व प्रश्न घेणं शक्य नाही. ठीक आहे, पुढील व्हिडिओमध्ये जे काही उर्वरित प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.